जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धेत नवकृष्णा व्हॅली स्कूलने वर्चस्व मिळवले. रुचा भगत हिने सतरा वर्षाखालील गटात फ्री स्टाईल शंभर मीटर, बटरफ्लाय स्ट्रोक शंभर मीटर आणि दोनशे मीटरमध्ये प्रथम क्रमांक मिळवलाय. तिने दोनशे मीटर, चारशे मीटर, आठशे मीटरमध्येही प्रथम क्रमांक पटकावलाय. ओवी औंधकर चौदा वर्षाखालील गटात बॅकस्ट्रोक पन्नास मीटरमध्ये प्रथम, बॅकस्ट्रोक शंभर मीटरमध्ये प्रथम, फ्री स्टाईल पन्नास मीटरमध्ये प्रथम, तर आयुष कोटे याने फ्री स्टाईल शंभर मीटर वैयक्तिक मिडले दोनशे मीटर प्रथम, बटरफ्लाय पन्नास मीटर प्रथम क्रमांक मिळवून नवकृष्णा व्हॅली स्कूलचे वर्चस्व प्रस्थापित केले. या खेळाडूंच्या विभागीय स्पर्धेसाठी निवड झाले. या खेळाडूंना प्रशिक्षक नामदेव नलवडे, क्रीडा शिक्षक सुशांत सूर्यवंशी, संस्थेचे अध्यक्ष प्रवीण लुंकड, एन जी कामत, संगीता पागनीस, प्रशांत चव्हाण, विनायक जोशी यांचं मार्गदर्शन आणि प्रोत्साहन लाभले.